कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका गुहागर मुंबईच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि श्री वाघजाई महिला स्वयंसहायता बचत गट शीर खालची ठोंबरेवाडी यांचा सन्मान सोहळा मुंबईत संपन्न झाला. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका गुहागरच्या वतीने रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता श्रीकृष्ण सभागृह नायगाव दादर येथे शाखाध्यक्ष श्री कृष्णा वणे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शन राम शिगवण साहेब यांच्या उपस्थितीत सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण झालेल्या दहावी, बारावी, पदवीधर, पदव्युत्तर व विशेष प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सदर सोहळ्यात तालुक्यातील एकशे वीस गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्र, पुस्तकरूपी भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून महामानवांच्या फोटोना प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या सोहळ्याला सामुदायिक शेतीचा आदर्श निर्माण करणारे महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ सन्मानित श्री वाघजाई महिला स्वयंसहायता बचत गट खालची ठोंबरेवाडी शीर या बचत गटाच्या महिलांचा शाल, श्रीफळ, मानमत मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. त्याची केलेल्या कार्याचा आढावा घेणारी चित्रफीत यावेळी दाखवण्यात आली. ही चित्रफीत पाहिल्यावर उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन केले. या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक सत्यवान रेडकर सर यांनी राज्य सरकार व केंद्र सरकार या शासकीय सेवेत जाण्यासाठी कोणकोणत्या परीक्षा देणे आवश्यक आहे याबाबत उत्कृष्ट माहिती दिली. विचार मंचावर श्री रामचंद्र तेडगळे, युवाध्यक्ष Madhav Kamble, बबनराव कांबळे, डॉक्टर विजय वीर, शांताराम ठोंबरे, संतोष कांबळे, युवराज, गिरीश बारसकर, सुरेश गिजे, सुनील रांगळे, विजय धाडवे, सुभाष गोतार, रघुनाथ घुमे, सुनील ठोंबरे, अशोक यद्रे, अशोक घाणेकर, सौ भाग्यश्री कांबळे, सौ आरती ठोंबरे, वेदांती गावडे, डॉक्टर भारती वीर आदी मान्यवर उपस्थित होते. सोहळ्याचे सूत्रसंचालन सरचिटणीस अनंत मालप तसेच युवा मंडळाचे सरचिटणीस सुबोध हळे यांनी केले. मार्गदर्शक श्री राम शिगवण यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व मागे वळून न पाहता पुढील शैक्षणिक वाटचाल यशस्वी करावी यासाठी शुभेच्छा दिल्या. समारंभाचे अध्यक्ष कृष्णा वणे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन शाखेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी शाखेच्या समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होऊन मोलाचा हातभार लावावा असे आवाहन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली व त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सरचिटणीस सुनील कोळे यांनी केले व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
श्रेयस जयवंत दुधाळ, गाव नरवण, सत्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के, सायन्स विद्यार्थी आहे.
धन्यवाद.
सानिका महेश दुर्गवली, भातगाव, त्र्याहत्तर टक्के.
प्रज्ञा विलास पाष्टे, पाभळे.
कृष्णाजी वणे साहेब, वणे साहेब यांनी पुढे यायचं आहे. तालुका शाखेचे हो तालुका शाखे
सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक व विविध या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक व विविध एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर मध्ये रुपये बावीस हजार खर्च करून दीड एकर जमीन खरेदी करून सार्वजनिक शेती असा नाविन्यपूर्ण.
अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी वणे साहेब यांची आपली मातृसंस्था कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या मातृसंस्थेच्या सरचिटणीसपदी अलीकडेच निवड झाली. त्यासाठी आम्ही त्यांचे सर्व सहकारी आणि तालुका शाखेच्या सर्व गटा गट सर्व युवक मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने त्यांचा एक या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि यासाठी मी आपल्या तालुका शाखेचे मार्गदर्शक आदरणीय शिगवण साहेब सप्रेम भेट त्या ठिकाणी देत आहोत. आदरणीय वणे साहेब यांच्या हस्ते आपण त्यांचे या ठिकाणी अच्छा शिगवण साहेबांच्या हस्ते मार्गदर्शक श्रीयुत शिगवण साहेबांच्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करतो आणि सन्मान करतो. आपणा दोघांनाही शाखेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. संघाच्या ठिकाणी आतापर्यंत आपले मार्गदर्शक आदरणीय शिगवण साहेब हे दोन टर्ममध्ये अध्यक्ष होते. त्याचबरोबर त्याच्यानंतर आतापर्यंत आपले मार्गदर्शक आदरणीय शिगवण साहेब हे दोन टर्ममध्ये
सत्कार करण्यात येणार आहे. पुढील विद्यार्थी आहेत दत्ता अनंत डावलशीर एक्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, वैदेही रवींद्र निवाते पाबळे एक्याऐंशी पॉईंट वीस टक्के,
साईडला जरा उभं राहायचं विद्यार्थ्यांनी.
सानिका सानिका मोहन कांबळे दोडवली ऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, शंतनू प्रदीप जोशी पाखेरी सडा ऐंशी टक्के, रिया अनंत कांबळे दोडवली एकोणऐंशी एकोणऐंशी पॉईंट चाळीस टक्के, साईराज रमेश मोरे शीर अठ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के, हॅलो, समृद्धी रवींद्र कांबळे दोडवली अठ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के. अथ अथर्व नरेश निवाते पाभरे अठ्याहत्तर पॉईंट वीस टक्के. सार्थक समीर सातले गुहागर सत्याहत्तर टक्के. तन्मय मधुकर कांबळे दोडवली शहात्तर पॉईंट ऐंशी टक्के. आणि विघ्नेश संतोष पागरे वाकी शहात्तर पॉईंट चाळीस टक्के. स्पंदन चंद्रकांत निमरे वाघांबे पंच्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के. यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन.
सर्व विद्यार्थ्यांनी ग्रुप फोटोसाठी इथे यायचे. दोन्ही बाजूने समान प्रमाणात राहा.
बस आहे.
यानंतर विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सत्कार करण्यासाठी निमंत्रित करण्यात येते. सुनील कुळे साहेब यांना मी विनंती करतो वाचन करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. सुनील कृष्णाजी होणे साहेब, होणे साहेब यांनी पुढे यायचं आहे. तालुका शाखेचे हो तालुका शाखेचे
सायली सुभाष मांडवकर, साखरे आगर.
दहा दहा विद्यार्थ्यांचा
मानस रवींद्र मोरे, दोडवली. आर्यन राकेश झुंबर, पावसे. वेदिका वजेश दवंडे, पिंपळ. सार्थक नितीन बारसकर, काताळे. प्रज्ञा विलास पाष्टे, पाभरे.
सभागृहातून टाळ्या होत आहेत का?
ऋग्वेद ऋग्वेद बाळकू बारसकर, गाव काताळे. मधुरा सदानंद लिंगणकर, गाव चिंद्रवळे. समीरा अनंत ठोंबरे, गाव कुडली. दीप्ती मंगेश लिंगणकर, गाव भातगाव.
यांचा बामणे साहेब यांचा ग्रुप फोटो घ्यायचा आपण. हा. यानंतरचा पुढील विद्यार्थ्यांच्या नावाचं वाचन करण्यासाठी मी तवसाळ गटाचे सरचिटणीस बबनराव माटा साहेब यांना या ठिकाणी निमंत्रित करतोय. जवळ या.
पुढचा विद्यार्थी आहे आकाश मंगेश पारदळे, गाव पोमेंडी, eighty four point eighty percent.
सर्व विद्यार्थ्यांचा एकत्र ग्रुप फोटो घेण्यात येणार आहे.
Aditi
विद्यार्थ्यांनी बक्षीस घेतल्यानंतर बाजूला उभं राहायचं आहे सर्वांनी.
Aditi Shashikant Rangane, Varveli, चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी. ईश्वरी अजित सोलकर ईश्वरी अजित सोलकर, हेदवी, चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस. त्याचबरोबर श्वेता अनिल कांबळे, गाव गोडवली, चौऱ्याऐंशी पॉईंट वीस. आदित्य अंकुश आंबेकर, गाव शीर, त्र्याऐंशी पॉईंट साठ.
आर्य अनंत ठोंबरे, गाव शीर, त्र्याऐंशी पॉईंट साठ. आयुष विजय ठोंबरे, गाव शीर, ब्याऐंशी पॉईंट ऐंशी. त्याचबरोबर ऋतिक पांडुरंग मास्तर, गाव मासू, ब्याऐंशी पॉईंट वीस. रुद्र विठ्ठल रामगडे, गाव दोडवली, एक्याऐंशी पॉईंट चाळीस. धन्यवाद.
या सर्वांचा ग्रुप फोटो घेते आणि जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी पुन्हा एकदा.
सर्व मुलांनी एका ठिकाणी अभिनंदन.
पंच्याहत्तर टक्के. मंथन मनोज आगरे, अडूर, चौऱ्याहत्तर टक्के. सानिका महेश दुर्गवली, भातगाव, त्र्याहत्तर टक्के.
वाचा वाचा.
सानिका महेश दुर्गवली, भातगाव, त्र्याहत्तर टक्के. श्रिया विजय पास्टे, पाबरे, त्र्याहत्तर टक्के. जान्हवी विलास निवाते, बहात्तर टक्के. स्वप्नील संतोष नितोरे, पाली, बहात्तर टक्के.
स्वप्नील.
आर्यन शैलेश पागडे, आबोली, बहात्तर टक्के. समृद्धी रुपेश डिंगणकर, पोमेंडी. समृद्धी रुपेश डिंगणकर, पोमेंडी, एकाहत्तर टक्के. आदिती रमेश निमरे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे का सर्वांसाठी. आपल्याला टाळ्या वाजवण्यासाठी कोणताही टॅक्स नाही आहे.
सायली.
सायली प्रभाकर आंबेकर, शीर, सत्तर टक्के. ईशा अनंत गवंडे, पिंपळ, एकोणसत्तर टक्के.
अरे या.
त्यांचे पालक आलेले आहेत. अभिषेक किसन गार्डी, अंजनवेल. अभिषेक किशन गार्डी, अंजनवेल, एकोणऐंशी टक्के.
किती राहिले तिथे? दहावीचे दोनच आहेत. दोन घ्या, फक्त दोन घ्या. एकत्र ग्रुप दहावीचे विद्यार्थी होते.
अभिषेक अभिषेक किसन गार्डी, अंजनवेल, एकोणऐंशी टक्के. आर्यन दत्ताराम ठोंबरे, शीर, अठ्ठ्याऐंशी टक्के. आणि अथर्व अनंत माल माटल माटल कुडली, सत्तर टक्के. हे तिन्ही विद्यार्थी घ्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शुभेच्छा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना.
एकत्र या ग्रुप फोटोसाठी.
नक्की कोण आहे?
यांचा फोटो घ्या.
संजय काजारे यांना या ठिकाणी निमंत्रित करतोय.
ऐंशी पूर्णांक सत्याऐंशी टक्के, चौसष्ट टक्के. यानंतर मेघना महेश रांगळे कोमेंडी ऐंशी टक्के, महेश रांगळे यांची कन्या. यानंतर तेजस्वी विलास बारसकर गाव काताळे एकोणऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. यानंतर प्रणाली दिलीप बारसकर गाव काताळे एकोणऐंशी टक्के.
ग्रुप फोटो घ्यायचा आहे, साईडला उभं राहायचं आहे विद्यार्थ्यांनी.
यानंतर ईशा संदेश साटळे गुहागर अठ्ठ्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. यानंतर रिया राजेंद्र देवाळे गाव नरवण अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के. सिद्धी संजय रामाणे गाव कंडकाळसूर सत्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. अपूर्व बाळकृष्ण आलिम गाव नरवण पंच्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के.
एक मिनिट हा, जरा प्रशस्तीपत्र जरा व्यवस्थित द्या. प्रणाली दिलीप बारस बारसकर यांचे पालक आलेले आहेत इथे. प्रणाली, अपूर्वा,
अपूर्वा बाळकृष्ण आलिम.
अपूर्वा बाळकृष्ण आले.
आणि यानंतर यश चंद्र
प्रणाली दिलीप बारसकर यांचं यांचे द्या. यश आहे का?
यश चंद्रकांत बारसकर गाव काताळे चौऱ्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के.
एक मिनिट.
प्रणाली दिलीप बारसकर यांचे पालक आहेत, गाव काताळे एकोणऐंशी टक्के.
अभिषेक, अभिषेक थांबा, बाकी खालच्या विद्यार्थ्यांचे ठेवू नका आधी. अभिषेकचे जाऊ दे आता. आणि प्रणालीचे द्या. प्रणाली दिलीप बारसकर यांचे पालक आहेत इथे उभे. थांबा थांबा, आधी नेक्स्ट आहे ते, नेक्स्ट ग्रुप आहे. यांचा फोटो घ्या आधी सर्व या विद्यार्थ्यांनी. थांबा इकडे, या बाजूला इकडे या.
प्रशांत गंगाराम गवंडे पिंपळ अडुसष्ट टक्के. स्नेहा मोहन आगिवले कोथळूक सदुसष्ट टक्के. जुईली नितीन जोशी करते चौसष्ट टक्के. साहिल बबन ताम्हणकर कोथळूक चौसष्ट टक्के. साहिल विश्वनाथ अवेरे जामसूत त्रेसष्ट टक्के.
सावकाश सावकाश.
साहिल बबन कावणकर घ्या. साहिल घ्या. साहिल विश्वनाथ तवेरे, दोघेही साहिल आहेत. अभिनंदन.
आर्यन रत्नाकर फटकरे, वाघोली, बासष्ट टक्के.
आयन पटकरे.
यश शांताराम थोरसे, कुर्ली, बासष्ट टक्के. तदनंतर शुभम हरीश वाघे, कोळवली.
यश आलाय का? यश, एक मिनिट. यश शांताराम तोरसे, वीस नंबर बघा. यश या.
शुभम हरीश वाघे, कोळवली, बासष्ट टक्के.
शुभम समर्थ घ्या.
समर्थ सुरेश कावणकर, नरवण, एकसष्ट टक्के. धन्यवाद.
ते बारावीचे सगळे कॉमर्सचे विद्यार्थी आहेत. ते बारावीचे सगळे कॉमर्सचे विद्यार्थी आहेत. फोटो
वाचन करण्यासाठी संतोष पटकरे या ठिकाणी यायचं आहे.
कोण राहिले? झालं ना?
सायन्सचे विद्यार्थी आहेत ते. सायन्सचे विद्यार्थी, सायन्स.
नाही, सायन्सचे राहिलेत ना अजून. सायन्सचे चार विद्यार्थी.
श्रेयस जयवंत दुधाड, गाव नरवण, सत्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के सायन्सचे विद्यार्थी आहे. श्रेयस जयवंत दुधाड, गाव नरवण. श्रेयस जयवंत दुधाड, गाव नरवण, सत्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के हा सायन्सचा विद्यार्थी आहे. पटापट या. धन्यवाद.